रद्द करा, रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा अशा घोषणा देत जागृत कष्टकरी संघटना रायगड संलग्न जनसुरक्षा कायदाविरोधी संघर्ष समिती आणि शोषित जन आंदोलन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं कर्जतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जाहीर निषेध सभा घेण्यात आली. या निषेध सभेत बोलताना जागृत कष्टकरी संघटनेच्या प्रमुख प्राध्यापक नॅन्सी गायकवाड म्हणाल्या की या कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध झाला असताना देखील हा कायदा मंजूर घेण्यात आला आहे. तसेच यावेळी ॲडव्होकेट गोपाळ शेळके यांनी सांगितले की हा कायदा गोरगरीब कष्टकरी शेतकरी आदिवासी बांधव आपल्या हक्क आणि अधिकारासाठी सरकारच्या विरोधात मोर्चे काढले, आंदोलनं करतील त्यांना जेलमध्ये टाकण्याचा अधिकार या कायद्यामध्ये आहे. ब्रिटिश राजवटीसारखा हा कायदा असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. या निषेध सभेत मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी कष्टकरी महिला पुरुष सहभागी झाले होते.
जनसुरक्षा कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा. खेडोपाडी आज हे पोचण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. गेल्या दोन हजार चोवीसला जुलैला मुख्यमंत्र्यांनी जे सादर केलं आपल्या विधानसभेमध्ये, पण दुःखाची गोष्ट आहे, विरोध करूनसुद्धा नऊ हजारपेक्षा जास्त लोकांनी विरोध त्याचा करूनसुद्धा याचं ह्या कायदा रद्द पूर्ण करून घेतलं, मंजूर करून घेतलं आपल्या आत्ताच जुलैच्या दोन हजार पंचवीसमध्ये. हा दुःखाची गोष्ट आहे, कारण हे जन म्हणतात जनसुरक्षा कायदा, जन हे जन कुठलं जन, हे फक्त श्रीमंत वर्गाचं जन आहे, हे भांडवलदार लोकांचं जन आहे, त्यांच्यासाठी हा कायदा झालेला आहे. आपल्या कष्टकरी वर्गाला तो कायदा नाही. फक्त आपल्याला खूप खुश करण्यासाठी लाडकी बहीणसारख्या योजना तुम्ही निर्माण करा, पण सोबत आम्हाला आमचे कामगार कायदे आत्ताच तुम्ही काढून घेतलेले आहात. म्हणजे काय खोटंपण आहे. आमच्या जमिनीच्या मुद्द्याला तुम्ही कोणाकोणाच्या जमिनी कुठल्या कुठल्या कंपनीला देता त्याची शोध करा. रायगड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे डॅम झालेले आहेत. हा हसीर तेहतीस वर्षाचा मोरबे डॅम झाला आहे. लोकांना आत्तापर्यंत नुकसान भरपाई मिळालेली नाही, योग्य पद्धतीची सुविधा दिली गेलेली नाही, लोकांना रोजगार मिळालेला नाही. हा लाजीरवाणी गोष्ट आहे. तसं प्रत्येक ठिकाणी डॅम होतोय, त्याबद्दल कुठे आवाज करायचं नाही आपण, म्हणून जनसुरक्षा कायदा आपल्याला माहिती आहे. महाराष्ट्र सरकारामध्ये सत्यपीठ म्हणून जे नागपूरमध्ये हा रस्त्याचा का कायदा तुम्ही राय रस्त्याचा निर्णय घेतलेला आहे तुम्ही, तिथला विकास तुम्ही समजवता, पण किती शेतकरीचे जमिनी तुम्ही काढून घेणार आहात? कारण हे आपण कोणी आवाज करायचं नाही, म्हणून जनसुरक्षा कायदा, म्हणून याची जाणीव आम्हा सगळ्या कष्टकरी वर्गाला माहिती आहे. आमच्या बहिणींना काही जण कोणी बोलले, आपल्या लोकांना समजत नाही जनसुरक्षा कायदा म्हणजे जनांच्या हिताचा आहे, कष्टकऱ्यांच्या हिताचा आहे. त्यांना बरोबर माहिती आहे की असल्या पद्धतीचा कायदा जो होतोय ते आपल्या हिताचा कधीच नसते, आपल्या आपल्या विरोधाचा असते. म्हणून आत्ता संघर्ष समिती वेगवेगळे ज्या विरोधी पक्ष म्हणून जे राहिलेले आहेत ते आत्ताच चौदा ऑगस्टला निर्णय झाला, निर्धार सभा झाली म मंत्रालयाच्या समोर आणि त्या ठिकाणी निर्णय झाला की आत्तापासून आपण सुरू करू, पूर्ण महाराष्ट्रभर आपण जिल्ह्या जिल्ह्याला आवाज उठवू की हा कायदा रद्द करा, हा खरोखर रद्द करा, हा हिताचा माणूस हिताचं नाहीच नाही. महाराष्ट्राची जनता, कष्टकरी वर्गाची जनता जी आहे ती जनतेच्या विरोधात आहे. हे फक्त मूठभर लोकांच्या हिताचं नाही होणार, हेच आमची आमची भूमिका आहे.
विधेयक कायदा याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे, जे जनआंदोलन छेडतील, जे मोर्चे काढतील, मग ते शेतकरी असोत, अंगणवाडी शिक्षिका असोत किंवा गोरगरीब आदिवासी बंधू असोत, हे जे शेतकरी कष्टकरी बांधव जे मोर्चे काढतील आणि सरकारच्या विरोधी धो धोरणांना प्रतिबंध करतील, विरोध करतील, त्यांना त्यांच्या नेतृत्वाला जेलमध्ये टाका. म्हणजे एक प्रकारची हुकुमशाही ह्या कायद्यामध्ये द दडलेली आहे. जसा ब्रिटिशांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये रौलट ॲक्ट आणला आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये जो कोणी बोलेल त्याला जेलमध्ये टाकायचं, त्याला फाशी द्यायचं, त्याच्यावर अत्याचार करायचा, त्याला बिना बिना पुरावा त्याला का तुरुंगामध्ये डांबायचं, अशा प्रकारचा हा कायदा आहे. आणि ह्या कायद्याला विरोध व्हावा म्हणून जवळजवळ बारा हजार जवळजवळ नागरिकांनी प्रत्यक्ष विरोध केलेला आहे. आज जनसुरक्षा विधेयक कायद्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी जनआंदोलनं चालू आहेत आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की कडवट आणि जो डाव्या विचाराचा जो कोणी असेल, मग तो अर्बन नक्षलाइट्स असो किंवा कोणत्याही ग्रामीण नक्षलाइट्स असो, हा त्याला विरोध करायचा. पण त्याची व्याख्या या कायद्यामध्ये सांगितलेली नाही की कडवट म्हणजे कोण, डावा म्हणजे कोण. आणि अशा कायद्याला विरोध करण्यासाठी बेधडकपणे आरोप लावायचा, हा कडवट आहे, हा नक्षलाइट्स आहे आणि हा विरोध करतो, जास्त मोर्चे काढतो, जनआंदोलन छेडतो, गोरगरिबांची बाजू घेतो, सरकारला त्राही भगवान सो करून सोडतो आणि त्याला त्या नेतृत्वाला जेलमध्ये टाका. म्हणजे असा आधार घेऊन हे स प्रचलित भांडवलशाही सरकार मग ते ह्या सरकारमध्ये केंद्रामध्ये बघितलं तर नरेंद्र मोदी <coughs> पंतप्रधान, मग अंबानी, अदानी या अशा प्रकारचे लोक हे सगळं भारत देश जवळजवळ विकत घ्यायला बसलेले आहेत. रेल्वे त्यांनी घेतली, त्यांनी विमानं घेतली, त्यांनी फॉरेस्टच्या जागा घेतल्या. अशा प्रकारे हा या कायद्याचा आधार घेऊन आणि दुसरं विशेष महत्त्वाचं म्हणजे भारतीय दंड संहिता अठराशे साठ ह्या यामध्ये अनेक सार्वजनिक शांततेला बाधा येईल म्हणून जनसुरक्षा कायद्याचा आधार घ्या असं सांगितलं गेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये भारतीय दंड संहितेमध्ये आहे तो कलम, अन्य कायदा करण्याची गरज नाही, हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आम्ही निषेध करतो या कायद्याचा आणि रद्द करा म्हणून सरकारला आवाहन करतो. नाहीतर तुमचा नेपाळ होईल, तुमचा फ्रान्स होईल, तुमचा तुमचं रशिया झ झारखंड विरोधी जो लढा झाला ते होईल. म्हणून या क्रांतीला तुम्ही एक प्रकारचं खतपाणी घालू नका आणि जनतेला चिडू नका. आणि जनता चिडेल तर नाही तर तुमचा मग काही खरं नाही आहे. ह्या इशारा तुम्हाला आम्ही देतो आहे.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.